नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुरे चोरी करणाऱ्या टोळीला पनवेल तालुका पोलीस ठाणेकडून अटक. दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे अभिराज सखाराम गायकर यांच्या घरासमोर बांधून ठेवलेले दोन बैल अज्ञात इसमानी फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेले अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्याने पनवेल तालुका पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन या अन्वये दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. प्रस्तुत गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपीच्या वर्णनाव्यतिरिक्त इतर कोणताही धागादोरा नसताना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत व गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. तसा तांत्रिक तपासावरून तसेच उपलब्ध सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे यातील खालील नमूद आरोपी आरोपी क्रमांक एक व दोन यांना मुंब्रा जिल्हा ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये तसेच तांत्रिक तपासामध्ये इतर पाहिजेत आरोपी हे जिल्हा नांदेड येथे असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक गिजे व तपास पथकाने नांदेड येथे जाऊन आरोपी क्रमांक तीन व चार यांना ताब्यात घेण्यात आले आहेत. अटक आरोपी नावे व पत्ता: सलमान उर्फ राजा करीम शेख, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार बिलाल यांची चाळ, जमशीद किराणा दुकानाचे मागे, युनुस मस्जिद, तळोजा, मूळ राहणार जुना मोंढा हनुमान मंदिराजवळ, परतूर, जिल्हा जालना. तारिक यासीन कुरेशी, वय तेवीस वर्ष, व्यवसाय बीब विक्री शॉप, राहणार दोनशे दोन हिल पार्क सोसायटी, अल्फा बेकरीच्या पुढे, हसमत चौक, श्रीलंका, कौसा, मुंब्रा, जिल्हा ठाणे, मूळ राहणार ग्राम शेतन, जिल्हा रायबरेली, उत्तर प्रदेश यास. फरहान हनीफ बुबेरे, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार तीन मजली चाळ, सैनिक नगर मस्जिदचे समोर, कौसा, मुंब्रा, जिल्हा ठाणे, मूळ राहणार मदनी मोहल्ला, उर्दू शाळेजवळ, तळोजा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. उवेश उर्फ ओवेस शकील कुरेशी, वय एकोणीस वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार चौसर चौसष्ट कुवारी बिल्डिंग, कसाईवाडा, निजामपुरा, भिवंडी, जिल्हा ठाणे. सदर टोळीने यापूर्वी पनवेल व उरण परिसरात अशा प्रकारचे गंभीर गुन्हे केल्याची स्वखुशीने कबुली दिलेली आहे. तपासादरम्यान आणखीनही गुन्हे उघडकीस आले आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.